यावल तालुक्यातील परसाडे येथे लोकनियुक्त सरपंच मीना तडवी, ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील तडवी भिल्ल समाजाच्या बांधवांनी एकत्र येऊन गाव संकल्पनेतून साकारलेल्या तडवी भिल्ल समाजाच्या सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रम सोहळ्यास आदिवासी तडवी भिल्ल समाजाच्या सहा जोडप्यांचा सामूहिक विवाह रूढी परंपरानुसार परसाडे ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या नियोजनात सामूहिक विवाह सोहळा संपन्न झाला. परसाडे येथील पांडीच्या भव्य प्रांगणात सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. डीजेच्या गजरात लग्न मंडपात वरांना मंडपात नेण्यात आले. यावेळी पारंपरिक पद्धतीने विवाह लावण्यात आला. तर सर्व वधूवरांना रेशीमगाठी बांधताना शुभ आशीर्वाद देण्यासाठी गावातील नागरिकांची प्रमुख उपस्थिती होती. याशिवाय परिसरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विवाह सोहळ्याला आहेर, रुखवत आणि इतर विविध कार्याची स्वतंत्र व्यवस्था पाहावयास मिळाली. सामूहिक विवाह सोहळ्याचे पहिलेच वर्ष असल्याने परसाडे ग्रामपंचायतीच्या वतीने लोकनियुक्त सरपंच मीना तडवी यांच्या संयुक्त विद्यमाने मंडळाच्या या सर्व सहाही जावई बापूंना मानाचे संसार उपयोगी वस्तू आहेर म्हणून भेट देण्यात आल्या. सर्व वधूवरांना पतीपत्नी यांच्यातील संबंध आयुष्याचे शेवटप्रमाणे टिकवावे असे आवाहन करीत श्रीजन्माचे महत्व सरपंच मीना तडवी यांनी पटवून दिले. श्रीजन्माचे स्वागत करा, स्त्री भ्रूण हत्या करू नका अशी शपथही देण्यात आली. कार्यक्रमास आमदार रमेश चौधरी यांचे पुत्र धनंजय चौधरी यांची उपस्थिती लाभली. त्याचप्रमाणे यावल येथील सोने चांदीचे व्यापारी पांडुरंग सराफ यांनी कार्यक्रमास अकरा हजार रुपयाची देणगी दिली. याचप्रमाणे तडवी समाजाचे बहुतांशी प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. कार्यक्रमात संपूर्ण गावकऱ्यांचे सहकार्य लाभल्याने सरपंच मीना तडवी यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. Jan Jagar Marathi साठी फिरोज तडवी, यावल.